श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की देवासमोर दिवा लावण्याचे काही नियम आहेत का, तर ते नियम कोणते, तर या व्हिडिओमध्ये याविषयी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या चॅनलवर प्रथमतः आले असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देवपूजा करताना किंवा देवासमोर दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण दिवा हे तेजाचे एक प्रसन्न रूप आहे. तो चतुर्विध पुरुषार्थ साधून देणारा आहे. त्याचे वर्णन कलिका पुराणात आढळते. म्हणूनच दिव्याच्या प्रकाशात देवाचे रूप न्याहाळावे व तिन्ही सांजेला देवाजवळ व तुळशीजवळ दीप लावावा. तसे पहिले असल्यास आपल्या देवासमोर दिवा लावताना तो अखंड दिवा लावण्याचेही महत्त्व आहे, कारण देवासमोर जेव्हा जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा आपल्यावर येणारी सर्व संकटे तो दिवा हा त्याच्यावर घेतो. त्यामुळे देवासमोर दिवा लावताना तो अखंड लावावा. आता दिवा जेव्हा आपण लावतो ते तेलाचा लावावा की तुपाचा? देवासमोर दिवा लावताना तुम्ही दोन्ही प्रकारचे दिवे लावू शकता, पण देवासमोर जेव्हा जेव्हा तेलाचा दिवा तुम्हाला अखंड लावायचा असेल तो आपण देवासमोर बसल्यावर आपल्या उजव्या हाताला ठेवावा आणि तुम्हाला जर का तुपाचा दिवा देवासमोर अखंड लावायचा असेल तर देवासमोर आपण बसल्यानंतर तो तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताला ठेवावा. हे दोन मुख्य नियम आहे जो दिवा लावताना आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. या दिव्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिव्याला मंगलकारक मानले गेलेले आहे आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा आपण देवासमोर दिवा लावतो तेव्हा तेव्हा शुभ प्रमाण आपल्यासमोर दिसते. आपल्यासमोर शुभ लहरी तयार होतात. आपल्या घरामध्ये शुभ लहरींचे वातावरण निर्माण होते. देवासमोर जेव्हा जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो तो दिवा जेव्हा केव्हाही विझतो, तो विझल्यानंतर तेलाचा दिव्याचा परिणाम आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त अर्धा तास राहतो. पण जर का तुपाचा दिवा आपण आपल्या घरात लावला तर तुपाच्या दिव्याचा परिणाम विझल्यानंतरही 3 ते 4 तासांपर्यंत आपल्या घरामध्ये राहतो. त्याचा सुगंध आपल्या घरामध्ये एक प्रकारचा दरवळत राहतो. आणखी एक असे की या दिव्याला असे अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाल्यामुळे शुभ कामाच्या वेळी या दिव्यानेच ओवाळण्याची पद्धत आहे. ती म्हणजे वधूवरांना, बाळबाळंतीणला वाढदिवसाच्या वेळी, त्याचप्रमाणे आपल्या लग्न वाढदिवसाच्या दिवशी, म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जेवढे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या सर्व गोष्टींसाठी याच दिव्याने ओवाळण्याची पद्धत आहे. देवासमोर दिवा लावताना आणखी एक नियम असा ठेवायचा आहे की आपण जेव्हा जेव्हा दिव्यामध्ये वात ठेवतो तेव्हा ती वात विषम संख्येतच असावी. म्हणजे एखादे कोणी आपल्या देवासमोर समई लावतात तेव्हा समई लावताना ती समईतील वात 1, 3, 5 आणि 7 अशा पद्धतीनेच असाव्या. समसंख्येमध्ये त्या वाती कधीही असू नयेत. आणि तुम्ही जर असे म्हणत असाल की अनेकदा दोन वाती देवासमोर आपण लावतो, तर त्या दोन्ही वाती एकत्र करून जेव्हा आपण लावतो तेव्हा ती एकच वात समजल्याच येते. म्हणूनच देवासमोर जर का समईमध्ये तुम्हाला दिवा लावायचा असेल तर समईमध्ये विषम संख्येतच वाती असाव्या. त्याचप्रमाणे दिवा कधीही जमीनवर ठेवू नये. देवासमोर जेव्हा केव्हाही आपण दिवा लावतो तो एका छोट्या प्लेटमध्ये ठेवावा. त्या प्लेटमध्ये तांदूळाचे 2 दाणे टाकून दिवा ठेवावा. त्याचप्रमाणे त्या दिव्यातसुद्धा तांदळाचे 1-2 दाणे आपल्याला टाकायचे आहे आणि अखंड दिवा आपल्या देवासमोर आपल्याला लावायचा आहे. आणि त्याचप्रमाणे अग्निपुराणामध्ये असे सांगितले आहे की देवापुढे दिवा तुम्हाला जेव्हा केव्हाही लावायचा असेल तुम्ही अखंड लावू शकता किंवा तात्पुरत्या स्वरूपाचा म्हणजे देवपूजा करताना थोडंसं तेल टाकून दिवा लावू शकता. त्याचप्रमाणे संध्याकाळी दिवे लागणीलासुद्धा तुम्ही दिवा लावू शकता, पण तो दिवा लावताना तेल किंवा तूप या व्यतिरिक्त कोणत्याही ज्वलनद्रव्य वस्तू वापरू नये. फक्त तेलाला आणि तुपाला अनन्यसाधारण महत्त्व अग्निपुराणामध्ये दिवा लावताना सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे दिवा कधी फुंकर मारून विझवू नये, तो हाताने सुद्धा विझवू नये. तो आपोआप विझला तर काहीही हरकत नाही आणि घाबरू पण नाही, कारण परमेश्वराची आपण एवढी सेवा करतो, परमेश्वर आपले कधीही कधीच वाईट होऊ देणार नाही. दिवा विझला तर न घाबरता पुन्हा तो पेटवावा. देवासमोर जेवढे काही दिवे लावतो, आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतात त्या दिव्यांची एक दिवस पूजा केली जाते, ती म्हणजे आषाढी अमावस्या होय. ही दिव्यांचीच आवस असते. म्हणून या दिवशी आवर्जून आपल्या घरामध्ये जेवढेही दिवे असतील ते सगळे दिवे स्वच्छ घासून पुसून ते सगळे दिवे प्रज्वलित करून त्यांची पूजा आराधना करावी. का आपल्या घरामध्ये चांगले वातावरण निर्माण करण्यासाठी, त्याचप्रमाणे देवाचा आणि आपला संबंध मनापासून जोडण्यासाठी तो दिवा प्रकाशमान राहतो. देवासमोर आपल्याला प्रकाशमान ठेवतो. त्या दिव्याप्रमाणेच आपल्याला आयुष्यामध्ये भरारी घ्यायची आहे हे आपल्याला दाखवून देतो. त्या दिव्यासाठी आपल्याला आषाढी अमावस्येच्या दिवशी त्याची पूजा करायची आहे. अशा प्रकारे देवासमोर दिवा लावताना काही नियम असतात, त्या नियमाचे आपण तंतोतंत पालन केल्यास आपल्याला आपल्या देवाचा आशीर्वाद मिळायला काही वेळ लागणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.